संक्रांतीपासून आपल्या स्त्रियांची धमाल चालू आहे. रोज कोणा ना कोणाकडे हळदी कुंकू असतं. मस्त संध्याकाळी नटून थटून साड्या नेसून बाहेर पडायचं, मैत्रिणींबरोबर मजा करायची आणि माझ्यासारखं रील बनवायला आवडत असतील तर रीलही बनवायचे. मजा येते ना? मलाही खूप मजा येते आणि बाकीच्या सगळ्या मैत्रिणींनासुद्धा खूप मजा येते, कारण थोडीशी का होईना मस्ती मजा तर होतेच. तर आजही हळदी कुंकू आहे, पण आज कुणाच्या घरचं नाही, तर आज सोसायटीचं कॉमन हळदी कुंकू आहे. पण मला असं वाटतंय की माझ्याच घरचं हळदी कुंकू आहे, कारण बऱ्यापैकी नाईंटी पर्सेंट काम मीच केलं आहे. म्हणजे कॉन्ट्रीब्युशन करा, गिफ्ट आणायला जा, त्यानंतर स्नॅक्सची तयारी, क्लब हाऊसमध्ये कसं अरेंज करायचं, काय गेम ठेवायचे, हे सगळं सगळं माझ्या हाती होतं. म्हणून मला असं वाटतं की माझ्याच घरचं हळदी कुंकू आहे, कारण एवढी तयारी आपण आपल्या घरच्या हळदी कुंकासाठीच करतो. आणि संध्याकाळी मला वेळ मिळणार नाही म्हणून मी सकाळीच थोडासा स्वयंपाक जास्त करून ठेवते आणि संध्याकाळी स्वयंपाकाला वेळ मिळणार नाही म्हणून सगळ्यांच्या आवडीची पनीर मटर आत्ताच जास्त बनवून ठेवली आहे, म्हणजे संध्याकाळी काहीही खावं लागणार नाही, सगळ्यांच्या आवडीची भाजी असणार आहे. आणि याची पूर्ण रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे याची पूर्ण रेसिपी बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी शेअर केली नाही कारण खूप वेळ लागला असता. तर आज पटापट सगळी कामं आवरून झालेली आहे आणि संध्याकाळसाठी थोडंसं आणखी सामानही काढायचं होतं. हळदी कुंकू मला घरी घरूनच घेऊन जायचं आहे. त्यानंतर हे जे वेफर्स स्नॅक्स आहेत तेही थोडेसे ना अरेंज करून ठेवते, म्हणजे तिथे धावपळ व्हायला नको. आणि जो वेळेवर लागणारा स्नॅक्स आहे तो मी वेळेवरच ऑर्डर करेल झोमॅटो किंवा स्विगीवरून. मला शेगावची कचोरी करायची आहे, कारण समोसा आणि नॉर्मल कचोरी बऱ्याच जणांकडे खायला मिळाली, शेगावची कचोरी कुणीच दिली नाही. आणि शेगावची कचोरी म्हणजे आवडीचीच, माझ्या तर आवडीची आहेच, पण मला वाटतं बाकीच्या सगळ्यांनाही ती आवडेल, म्हणून यावेळी शेगावची कचोरी. आणि आता हळदी कुंकू, तिळाचे लाडू हे सगळं आधीच डब्यांमध्ये काढून घेते. तीळ तिळगुळाचे लाडू तर विकत आणले होते, पण हळदी कुंकू मी घरूनच घेऊन जाणार आहे. आणि कारण बाकीचं कोणी आणणार की नाही आणणार माहिती नाही, त्यातल्या त्यात संध्याकाळसाठी रांगोळीही कोणी काढणार नाही आहे. जर मी नाही गेले तर एखादीला म्हणावं लागेल, किंवा मग मी नाही काढली तर मला माहिती आहे कोणीही रांगोळी काढणार नाही. कसं आहे ना, कुठलाही प्रोग्राम असू देत किंवा घरातलं काम असू देत, जर चार जणी असतील तर आपल्याला वाटतं की कोणाची तरी हेल्प झालीच पाहिजे.
पण जो ऑर्गनाईज करणारा असतो किंवा ज्यांच्या घरी पाहुणे येणारे असतात त्या व्यक्तीला जास्तच कामं करावी लागतात ना, तसंच झालं आहे. तर ऑर्गनाईज करणाऱ्याला थोडीशी जास्तच कामं करावी लागतात आणि थोडेफार हातभार लागतातही, हेल्प होतेही, पण तरीही बरीचशी कामं स्वतःलाच करावी लागतात. संध्याकाळी मला सगळ्यांच्या आधी जाऊन पोहोचायचं आहे, सगळ्यांच्या नाही पण शेवट मला व्हायला नको, कारण साडी नेसून तो मेकअप करणे, ती सगळी आवराआवर करणे मलाच सगळ्यात उशीर होईल, म्हणून मी आधीच तयारी करून ठेवते. म्हणजे साडी कोणती नेसायची ती आधीच वर काढून ठे वर काढून ठेवते. तसं माझं ठरलं होतं, कारण ही साडी मागच्या वर्षी मी एप्रिलमध्ये घातलेली, लग्नाला गेले होते तेव्हा, तेव्हापासून ही साडी नेसलीही नव्हती आणि खूप छान साडी आहे. कलर तर इतका उठून दिसतो ना, सगळ्या साड्यांमध्ये एकदम युनिक कलर दिसतो आणि सगळ्यात उठून दिसतो. तर मला याचं कलर तर आवडलाच होता, त्याची प्रिंट, त्याची डिझाईन आणि खूप सुंदर साडी आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मी बऱ्याचशा साड्यांची ना लिंक देते किंवा प्रॉडक्ट टॅग करते. म्हणजे माझ्या मैत्रिणी आहे, तसे आमची थीमच होती की एकतर पैठणी किंवा मग मोर असलेली किंवा मग काठापदराच्या साड्या तरी नेसून यायच्याच. तर कलरफुलही ज्यांच्याकडे कलर्स होते त्यांनी सगळे वेगवेगळे मॅचिंग केले, म्हणजे सगळ्यांनी वेगवेगळं आणि कलरफुल दिसलं पाहिजे असं. तर बऱ्यापैकी मला बऱ्याच जणांच्या साड्यांचे जे आहे लिंक मिळालेली आहे, ते सगळे प्रॉडक्ट मी टॅग करते आणि सगळ्या साड्यांना जवळपास दोन, अडीच, तीन, साडेतीन हजारापर्यंत आहे. काठपदर किंवा पैठणी, सेमी पैठणी या साड्यांची रेंज याचमध्ये येते. तर खूप महागही नाही आहे आणि खूप स्वस्तही नाही आहे, पण या साड्या खरंच खूप उठून दिसतात, कलर सुंदर असतात, त्यावरची प्रिंट सुंदर असते आणि त्यांना टोचतही नाही, तेवढ्याच नरमही असतात. साडी तर माझी सिलेक्ट झाली होती, म्हटलं थोडीशी ज्वेलरीही काढून ठेवते. तशी खूप ज्वेलरी मी घालणार नाही आहे, फक्त वर काढून ठेवली आहे, कारण माझ्या गळ्यात जे छोटं मंगळसूत्र असतं ते त्यावर एक मोठा सेट घालेल किंवा मग मोठं मंगळसूत्र घालेल. त्यानंतर नथही मी काढून ठेवली, मला बँगल्सही काढून ठेवायचे आहेत. माझ्याकडे ज्वेलरी तर खूप सारी आहे, पण बँगल्समध्ये मी थोडीशी कंजूसी करते, कारण बँगल्समध्ये ना मला फक्त आणि फक्त ग्रीन कलर जास्त आवडतो. कुठलीही साडी असू दे, मी त्यावर ग्रीन कलरच्या बांगड्या घालते आणि ग्रीन कलरच्या बांगड्या सगळ्याच साड्यांवर सूटही होतात. तर ज्वेलरी तुम्ही बघू शकता, याआधी मी तुमच्याशी एक दोन वेळा ज्वेलरी शेअर केलेली आहे, मंगळसूत्र शेअर केलेले आहेत, सेटसुद्धा, नेकलेसही शेअर केलेले आहेत. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि हे बघा, हिरव्या बांगड्या मला आवडतात, पण या अशा ज्या हिरव्या बांगड्या असतात ना, लग्नामध्ये बांगड्या भरण्याचा प्रोग्राम असतो त्यावेळी या सगळ्या मिळालेल्या आहेत, त्या तशाच ठेवून आहे, पण त्या घालण्यातही येत नाही. त्याचं काय करायचं मला समजतही नाही. तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की मला सांगा. आणि हा आहे माझा एक दुसरा बँगल बॉक्स. तसा माझ्याकडे जास्त बँगल्स नाही आहे आणि मॅचिंग बँगल्स तर खूपच कमी आहे. या ज्या जेवढ्या बांगड्या आहेत ना त्यातच मी काही ना काही जुगाड करते, काहीतरी मॅचिंग बनवते आणि प्रत्येक साडीवर विअर करते. मोस्टली तर हिरव्याच बांगड्या असते आणि हिरव्या बांगड्यामध्येही या बांगड्या आहेत ज्या मी आत्ता काढल्यात, त्या मला सगळ्यात जास्त आवडतात. आणि कोणत्याही रंगाच्या साडीवर, स्पेशली महाराष्ट्रीयन साडीवर हिरव्या बांगड्या मॅच होतातच, त्यामुळे मॅचिंगच कलर असला पाहिजे असं काहीच नाही. हिरव्या बांगड्या तशाही खूप छान दिसतात. तर बघा, पोपटी कलर होता तर तशा कलरच्या बांगड्या ज्या मी बनवल्या होत्या ना थ्रेडनी, त्या मी घातल्या आहेत आणि त्यामध्ये काही गोल्डन ॲड केलं आहे. त्यानंतर तर सेट तर मी काढले होते, पण खूप जास्त हेवी दिसलं असतं, खरोखरच माझ्याच घरचं हळदी कुंकू आहे असं सर्वांनी म्हटलं असतं, म्हणून ज्वेलरी खूप कमी वेअर केलेली आहे. एक रोजचं मंगळसूत्र आणि एक मोठं मंगळसूत्र घातलं आहे, ते सुद्धा अगदी नाजूक. त्यानंतर नथ मी घातली, पण खूप दिवसानंतर नथ घातल्यानंतर ना थोडंसं मला दुखत होतं, ते टोचल्यासारखं वाटत होतं, म्हणून एकीकडे हळदी कुंकू होतं तिथे जाण्यापुरती फक्त मी ती नथ ठेवली आणि नंतर काढून ठेवली. तर बघा, त्याचा पदरही इतका सुंदर आहे, काठही इतके सुंदर आहे आणि ब्लाऊजही खूप सुंदर शिवला आहे. त्यानंतर आम्ही सगळ्याजणी आलोत, बऱ्याच जणी यायच्या बाकी आहेत, सगळ्यांच्या गप्पा टप्पा चालू आहेत. बरेचसे गेम मी डिसाईड केले होते, पण काय होतं एकदा का सगळेजण आले गप्पा चालू होतात, त्यानंतर जेवढं डिसाईड केलं आहे किंवा जेवढं आपल्या मनात असतं ना तेवढं सगळं होत नाही. म्हणून सगळ्यांच्या आवडीचा संगीत खुर्ची हा गेम पहिला घेतला. म्हणजे ज्या काकू आहेत त्यासुद्धा खेळू शकतात, कारण बाकीचे जे बॉलिवूड थीम मी ठेवली म्हणजे बॉलिवूड थीम रिलेटेड एक गेम होता तो त्यांना आला नसता आणि वेळही झाला असता, म्हणून सगळ्यांच्या आवडीचा आणि सगळ्यांना खेळता येईल या गेमपासून सुरुवात केली. तुमच्याही सोसायटीमध्ये अजूनपर्यंत हळदी कुंकू व्हायचं असेल तर हळदी कुंकू, तिळगुळ, स्नॅक्स आणि वाण किंवा गिफ्ट हे तर आपण करतोच, तेच मस्ट आहे, पण त्याचसोबत जर गेम्स ठेवले तर जे हळदी कुंकाला आलेले आहेत ना त्यांना आणखी जास्त मजा येईल आणि पुढच्या वर्षी आणखी नवनवीन आयडिया तुम्ही यामध्ये ॲड करू शकता.
सगळ्यांनीच एकमेकींना हळदी कुंकू लावलं. सुरुवात मी केली होती हळदी कुंकाची आणि गिफ्ट देण्याचीही. गिफ्ट ऑलमोस्ट मीच दिलं सगळ्यांना, पण हळदी कुंकाचा प्रोग्राम आहे म्हणून सगळ्यांनी हळदी कुंकाचा करंडा घेऊन सगळ्यांनी आपापलं हळदी कुंकू ना इथेच केल्यासारखं केलं. तर मजा आली, सगळेजण एकत्र भेटतात. काही काकू आहेत त्यासुद्धा येतात आणि आम्हाला जॉईन करतात, तेही खूप छान वाटतात, खेळतातही आमच्यासोबत आणि अशीच मजा येते जेव्हा सोसायटीमध्ये असे एकत्र प्रोग्राम होतात. मग तो कुठलाही असू देत, आपल्या बायकांचाच नाही कुठलाही, त्याला त्या प्रत्येक प्रोग्रामला असा प्रतिसाद मिळाला, असं क्राऊड असलं तर नेक्स्ट टाईम प्रोग्राम करायलाही मजा येते आणि क्राऊड नसेल ना तर मग तेवढी मजा येत नाही. म्हणून खूप जणी आल्या आणि खूप जणींनी मस्त एन्जॉय केलं. तर आता सगळेजणं स्नॅक्स एन्जॉय करतायत. बाकीचे आम्ही जे आहेत जे हेल्पिंग हँड ते थांबलो आहेत. त्यानंतर म्युझिकल चेअरची ही विनर होती, तिला तिचं गिफ्ट मिळालेलं आहे. आणखी गेम खेळायला काही वेळच मिळाला नाही, पण I hope सगळ्यांनी एन्जॉय केलं असेल. बऱ्याच जणी माझा व्हिडिओ बघतातही, तर त्यांना thank you जे बघतायत ते. सगळ्यात शेवटी आम्ही तिघीच जणी राहिलो होतो, सगळं आवरून आम्हाला निघायचं होतं, पण तिघीच जणी होतो तर आम्ही खूप छान छान असे फोटोज काढले, रील्स काढले. मी सगळे इन्स्टावर पोस्ट केलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि या जर नसत्या तर मलाच सगळं करून जावं लागलं असतं, म्हणजे क्लब हाऊसचं आवराआवर करून लाईट्स वगैरे बंद करून, पण या दोघीजणी होत्या त्यामुळे खरंच खूप मदत झाली. ज्या किट्टीमध्ये ज्यांनी मला दोघींनी हेल्प केली ना त्याच या दोघीजणी होत्या. आत्तासुद्धा त्यांची तेवढीच हेल्प झाली, तर त्यांना परत एकदा thank you. घरी आले, भूक तर नव्हती, पण जे सामान होतं हळदी कुंकू तिळगुळ थोडंसं राहिलेलं ते सगळं आत्ताच काढून ठेवते. गिफ्ट मला आणि एक माझी मैत्रीण आहे सायली, तिला मिळालेलं नाही आहे कारण गिफ्ट्स कमी पडले, कसं वेळेवर येतात त्यामुळे गिफ्ट्स कमी पडतात. आता परत एकदा जाईल तेव्हा मग गिफ्ट आमच्या दोघींसाठी घेऊन येईल. आल्यानंतर रियांश आणि अश्विन दोघांचं जेवण झालं होतं आणि मला अजिबात भूक नव्हती कारण वेळही झाला होता आणि मी कचोरी खाल्ली त्यामुळे जेवणाची इच्छा नव्हती.
तर असं झालं सोसायटीचं हळदी कुंकू. छान वाटलं, सगळ्याजणी आल्या आणि सुरुवातीला बऱ्याच कमी जणी होत्या, पण नंतर लास्ट मोमेंटला बरेच जण आले. आणि ॲक्च्युली प्रॉब्लेम कुठे होतो, जेव्हा सगळं मॅनेज झालं, सगळं ऑर्गनाईज म्हणजे गिफ्ट वगैरे स्नॅक्स वगैरे सगळं ऑर्डर करून झाल्यानंतर जेव्हा लास्ट मोमेंटला अशा एंट्रीज येतात किंवा लास्ट मोमेंटला जेव्हा कोणी येतं तेव्हा स्नॅक्सही कमी पडतो आणि गिफ्टही कमी पडतात. तसंच झालं, लास्ट मोमेंटला सगळे लहान मुलं आले, त्यानंतर काही लेडीजही आल्या, त्यामुळे स्नॅक्स कमी पडला, गिफ्टही कमी पडले. कारण जेवढं कॉन्ट्रीब्युशन झालं आहे त्यानुसारच मी सगळे गिफ्ट आणले होते, म्हणजे काउंटिंगनुसार. आणि वेळेवर जर कोणी आलं तर मग असं थोडंसं काय म्हणतात त्याला, त्यावेळी काहीच समजत नाही की कोणाला एक्स्ट्रा गेलंय का किंवा कोणाला कमी पडू नये. सो मला आणि एक जण आहे, आमच्या दोघींना गिफ्ट मिळालं नाही. आता कॅल्क्युलेशन करून बघू काय होतं. सो मजा येते. आणि पण एक आहे की जो ऑर्गनाईज करतो त्याला सगळं बघावं लागतं शेवटपर्यंत, म्हणजे Start to End थांबावं लागतं आणि सगळं सगळ्यांना व्यवस्थित मिळतंय ना हेही बघावं लागतं. आणि यात काही वाईट नाही आहे ॲक्च्युली, यामधून बऱ्याचशा गोष्टी शिकायलाही मिळतात, म्हणूनही मी काही गोष्टी करते. आणि खरं तर मला असे कॉमन प्रोग्राम करायला, सगळ्यांना एकत्र येऊन असं सेलिब्रेशन करायला आवडतं. नेहमी असतं की सगळ्यांनी एकत्र येऊन केलं पाहिजे, म्हणून मी पुढाकार घेते आणि सगळ्या गोष्टी करते. I don't think की मी जर आता केलं नसतं तर कॉमन हळदी कुंकू झालंही असतं. सो ठीक आहे, मजा आली आणि चार हेल्पिंग हँड मिळाले किंवा अशा काही आहेत मैत्रिणी ज्या हेल्प करायला येतात, शेवटपर्यंत थांबतात, काही आणायचं असेल काही करायचं असेल तर करतात. पण बऱ्याचशा अशाही असतात की येतात आणि तेवढ्यापुरती ते फंक्शन झाल्यानंतर लगेचच जातात. सो ठीक आहे, सगळेच जण आता हेल्पिंग हँड नसतात किंवा सगळ्यांचीच गरज नसते, पण काही हेल्पिंग हँड पाहिजे असतात, कारण एकटीकडून पॉसिबल नाही आहे. सो काही मैत्रिणी होत्या त्या शेवटपर्यंत थांबल्या आणि मदतही झाली, म्हणून हे सगळं झालं. ॲक्च्युली ही खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण तरीही छोटं छोटं ऑर्गनाईज किंवा छोटं छोटं असं जेव्हा आपण करतो तेव्हाच आपण मोठ्या ह्याच्यात हात घालतो किंवा आपल्याला त्याची थोडीशी समज येते. असो, छान झालं. आणि आता घरी स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, त्यामुळे शेवटपर्यंत थांबूही शकले. ह्या दोघांचं जेवण झालंय आणि मी आता थोडंसं जेवते, पहिले तर हे आवरते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी ॲक्च्युली ना आज साड्या काढणार होते, माझ्या बऱ्याच दिवसाच्या साड्यांचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचा राहून गेलं. त्यातली ही सुद्धा एक साडी आहे, याचा कलर याचा पदर इतका सुंदर आहे ना, ही पण माझी एक फेवरेट साडी आहे. तर माझ्या अशा पाच ते सात साड्या मी तुमच्याशी शेअर करणार होते. आहेत तर भरपूर, पण मला आवडणाऱ्या आणि मी नेहमी घालते अशा साड्या ज्या आहेत त्या पाच किंवा सातच आहे. तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी शेअर करेन. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. ऑलरेडी उशीर झालेला आहे, दहा वाजलेत, तर आणखी आवरायचंही आहे. सो चला उद्या भेटूया, बाय.